समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
सोलापूर जिल्ह्याच्या कुर्डू गावामध्ये बेकायदा मुरुम उपशावरील कारवाई थांबवण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पोलीस उपअधीक्षक अंजना कृष्णा यांना कॉलवर आदेश दिल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पवार यांनी शुक्रवारी सारवासारव केली. या संदर्भात आपल्याला कार्यकर्त्यांनी कॉल केल्यानं परिस्थिती बिघडू नये या दृष्टीनं कॉल केल्याचं स्पष्टीकरण पवार यांनी दिलं. यावर खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहुयात.
सगळ्यात आधी महत्त्वाचा विषय इतकाच आहे की बेकायदेशीर कामं करणाऱ्या लोकांनी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना फोन केला. ज्या अर्थी बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या लोकांनी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना फोन केला म्हणजे ती त्यांचीच माणसं होती, ती असू शकतात, कार्यकर्ते असू शकतात. आणि बेकायदेशीर कामाला संरक्षण द्या हे सांगण्यासाठी फोन केला. अजित पवार नेहमी त्यांच्या भाषणात सांगत असतात, मी कोणतेही नियमबाह्य काम करत नाही, नियमात जे बसत नसेल त्याला मी हो म्हणत नाही, अशा अनेक गोष्टी त्यांच्या आहेत. किंवा चुकीचं काम करणाऱ्यांना टायरवरती उलटं टांगून मारा मारा बारामती तिकडे तिकडे सांगत असतात. इतका मोठा अनुभवी माणूस, सहा सात वेळा डेप्युटी सीएम राहिलेले नेते, त्यांना हे समजू नये की मला ज्यांनी फोन केलाय ते काय काम सांगतायत, कोणतं काम सांगतायत. तर पोलीस अधिकाऱ्यांना सांगा की आमच्या बेकायदेशीर कामांना संरक्षण द्या. आणि कोणता तणाव तिकडे निर्माण झाला होता, तर पोलिसांनी त्यांच्या बेकायदेशीर कामांना संरक्षण द्यावं, कारवाई करू नये म्हणून ते पोलीस अधिकाऱ्यांशी वाद घालत होते. याला तणाव म्हणत नाहीत, याला दादागिरी म्हणतात, गुंडागिर्दी म्हणतात. अशा गुंडागर्दीला सध्याचं सरकार, मी अजित पवारच म्हणत नाही, जवळजवळ अर्ध मंत्रिमंडळ हे अशा कामांना संरक्षण देत आहे. अजित पवारांना मी या संदर्भात गुन्हेगार ठरवत नाही आम्ही, पण अजित पवारांनी उगाच नाकाने कांदे सोलू नये. ते जे बोलत असतात, भाषणं करत असतात, लोकांना ज्ञान देत असतात, हा तुमचे पाय मातीचेच आहेत. ताबडतोब तुमच्या आमदाराने त्या पोलीस अधिकाऱ्याची चौकशी करा, त्याचं जात प्रमाणपत्र बघा, त्याचं मग आतापर्यंत तुम्हाला माहीत नव्हतं. ही परत दुसरी धमकी आहे. पहिली धमकी अजित पवारांनी दिली आणि दुसरी धमकी, जर आमच्या नेत्याचा संदर्भात काही कराल, बोलाल तर आम्ही तुम्हाला महाराष्ट्रामध्ये काम करू देणार नाही, हे त्या आमदाराचं पत्र सांगताय.
युपीएससीला पत्र लिहित आहे, त्या अधिकाऱ्याचं चौकशी करा. का? तर त्यांनी राज्याच्या उपमुख्य उपमुख्यमंत्र्यांना नियम आणि कायदा काय असतो हे सांगितलं, जे त्याचं काम आहे, जे त्याचं काम आहे I A S I P S I A S I P S ज्याला भारतीय प्रशासकीय सेवा म्हणतात, त्यात काम करणाऱ्या प्रत्येकाचं एक काम आहे की जर मंत्री राज्यकर्ते चुकत असतील तर नियम काय आहे, संविधान काय आहे हे दाखवून देणं हे काम आहे. त्या महिलेचं काय चुकलं अधिकाऱ्याचं? दुसऱ्याच्या फोनवरून राज्याचं उपमुख्यमंत्री तिला बेकायदेशीर कामाला संरक्षण द्यायला सांगतो आणि त्या महिला अधिकारी असं सांगतायत की तुम्ही डायरेक्ट माझ्या फोनवरती फोन करा, गुन्हेगाराच्या फोनवरून मी तुमच्याशी बोलणार नाही. समजून घ्या, ज्या गुन्हेगारावरती मी कारवाई केलेली आहे किंवा कारवाई करते आहे त्याच्या फोनवरती उपमुख्यमंत्री हे महिला उपअधीक्षकाला धमकी देत आहेत आणि ते त्या अधिकाऱ्याचं म्हणणं आहे तुम्हाला जे काय सांगायचं आहे ते थेट माझ्या फोनवरती फोन करा, यात काय चुकलं, बरोबर. पवारांना जे सांगायचं आहे ते त्यांनी थेट त्या महिला अधिकाऱ्याच्या फोनवरती फोन करून सांगायला पाहिजे. हा एवढाच विषय आहे.
नाही, पण राऊत साहेब, तुम्हाला असं वाटतं का की राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा देशाचे पंतप्रधान असतील त्यांनी या प्रक या प्रकरणात हस्तक्षेप करून अजित पवारांकडून या बाबतीतलं स्पष्टीकरण घेतलं पाहिजे किंवा तुम्ही जी काल राजीनाम्याची मागणी केली त्यांच्या पदाच्या?
हे नुसते बोलबच्चन आहेत. कायदा सु नैतिकतेचा मुद्दा असतोच, नैतिकतेचा मुद्दा असेल आणि नैतिकता जर पाळायची म्हटलं या महाराष्ट्रात तर महाराष्ट्रातलं नव्वद टक्के मंत्रिमंडळ रिकामं, शिंदे गटाचे सगळे मंत्री घरी जातील नैतिकतेच्या मुद्द्यावर. अजित पवारांचे अर्धे मंत्री स्वतः सह घरी जातील. प्रत्येकावरती आरोप आणि गुन्हे आहेत. प्रत्येकजण आजही सरकारमध्ये बसून बेकायदेशीर कामं करतोय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.